नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गव्हर्मेंटकडून एक अपडेट येत आहे त्याबद्दल आणि त्यामुळे कोणकोणत्या स्टॉक्सना आपण स्टडी करू शकतो त्याबद्दल बोलणार आहोत. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, India mulls $1 billion subsidy plan to boost solar manufacturing. तर मित्रांनो, इंडियन गव्हर्मेंट सोलार मॅन्युफॅक्चरिंगला बूस्ट करण्यासाठी $1 बिलियन म्हणजे 8,500 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचा सबसिडरी प्लान आणण्याचा प्लान बनवत आहे. आणि मित्रांनो, ही अपडेट रिपोर्टच्या माध्यमातून येत आहे. आणि मित्रांनो, असा प्लान इंडियन गव्हर्मेंट का बरं करू शकते? कारण मित्रांनो, सोलार मॅन्युफॅक्चरिंगसाठी जो रॉ मटेरियल लागतो त्यासाठी इंडिया चायनावर खूप डिपेंडंट आहे. ती डिपेंडन्सी कमी करण्यासाठी इंडियन गव्हर्मेंट सबसिडरी प्लान आणू शकते $1 बिलियनचा. तर मित्रांनो, चला आता आपण बघूया या अपडेटमुळे आपण कोणत्या कोणत्या स्टॉक्सना स्टडी करू शकतो. तर मित्रांनो, या अपडेटमुळे आपण waaree energies लिमिटेडला स्टडी करू शकतो. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये डिसेंबर 2024नुसार प्रमोटर्सची होल्डिंग आहे 64.31%, FISची होल्डिंग आहे 1.40%, DISची होल्डिंग आहे 2.70% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 31.58%. आणि मित्रांनो, या अपडेटमुळे आपण प्रीमियर एनर्जीज लिमिटेडलासुद्धा स्टडी करू शकतो. आणि या कंपनीमध्ये डिसेंबर 2024नुसार प्रमोटर्सची होल्डिंग आहे 64.25%, FISची होल्डिंग आहे 2.31%, DISची होल्डिंग आहे 7.95% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 24.62%. चला आता बोलूया टाटा ग्रुपच्या दिग्गज कंपनीबद्दल, जिचे नाव आहे टाटा पॉवर कंपनी लिमिटेड. आणि मित्रांनो, डिसेंबर 2024नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 46.86%, FISची होल्डिंग आहे 9.45%, DISची होल्डिंग आहे 15.71%, गव्हर्मेंटची होल्डिंग आहे 0.33% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 27.66%. आणि मित्रांनो, या अपडेटमुळे आपण टाटा पॉवर कंपनी लिमिटेडलासुद्धा स्टडी करू शकतो.
चला आता बोलूया अडानी ग्रुपच्या दिग्गज कंपनीबद्दल, जिचे नाव आहे अडानी एंटरप्राइजेज लिमिटेड. आणि मित्रांनो, डिसेंबर 2024नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 73.97%, FISची होल्डिंग आहे 11.72%, DISची होल्डिंग आहे 6.61% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 7.68%. आणि मित्रांनो, या गव्हर्मेंटच्या प्लानमुळे आपण अडानी एंटरप्राइजेस लिमिटेडला सुद्धा स्टडी करू शकतो. तर मित्रांनो, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.